DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
चिंचवडमध्ये आढळलेल्या मेफेड्रोन ड्रग्ज प्रकरणी निगडी पोलीस ठाण्यामध्ये कार्यरत असणाऱ्या पोलीस उपनिरीक्षकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विकास शेळके असं अटक करण्यात आलेल्या पोलीस उपनिरीक्षकाचं नाव आहे. शुक्रवारी पहाटेच्या सुमारास रक्षक चौकात 2 कोटींचा मेफेड्रोन ड्रग आढळला आहे. या प्रकरणी सांगवी पोलिसांनी नमामी झाला अटक केली होती. अधिकच्या तपासात या ड्रग्ज प्रकरणात आता निगडी पोलीस ठाण्यात कार्यरत असलेल्या पोलीस उपनिरीक्षक विकास शेळकेचं नाव समोर आलंय. अशा गंभीर गुन्ह्यामध्ये पोलीस अधिकाऱ्याचे नाव आल्याने पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयात एकच खळबळ उडाली आहे. पोलिसांकडून या अटकेची गुप्तता पाळण्यात येत आहे. पिंपरी चिंचवड पोलिसांनी आणखी 43 किलो MD drugs जप्त केले आहेत. शुक्रवारी केलेल्या कारवाईत 2 किलो आणि आजच्या कारवाईत पोलिसांकडूनच 42 असे एकूण 45 किलो MD drugs जप्त करण्यात आले. या ड्रग्जची किंमत तब्बल 45 कोटी इतकी आहे. पुणे आणि पिंपरी चिंचवड परिसरात सुरू असलेल्या ड्रग्ज विक्रीला अजूनही आळा बसलेला नाही, अशीच स्थिती समोर येत आहे. पिंपरी चिंचवडमध्ये 2 किलो 38 ग्रॅम मेफेड्रॉन आढळलं होतं, ज्याची किंमत 2 करोड 38 लाख आहे. पिंपळे निलखमधल्या रक्षक चौकामध्ये अज्ञात व्यक्तीला सांगवी पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं. त्याच्याकडे चौकशी केल्यानंतर ही बाब उघड झाली आणि नमामी शंकर झा असं अटक करण्यात आलं आहे. त्यानंतर पोलिसांनी थेट पोलीस उपनिरीक्षकाला अटक केली. या ड्रग्ज रॅकेटची मोठी व्याप्ती असण्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.